महापालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाने नांदेड उत्तरमध्ये चाळीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहेत. प्रभाग क्रमांक दहा मध्ये शिवसेना शिंदे गटाकडून सुनील सोनसळे यांच्यासह इतर तीन कार्यकर्त्यांना संधी देण्यात आली आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गंगाधर पाटोळे यांच्या हस्ते उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. शिवाय प्रभागात प्रचार रॅली देखील काढण्यात आली. मागील पंचवीस वर्षापासून प्रभाग क्रमांक दहाचा विकास झाला नसल्याचा आरोप या उमेदवारांनी केलाय.
या ठिकाणी शिवसेना रिपब्लिकन सेनेच्या वतीने अ, नारळ फोडण्यात आलेला आहे गणेश मंदिरांना आणि या ठिकाणी शिवसेनेच्या तिन्ही उमेदवाराचा निश्चितच विजय होणार आहे. त्याचबरोबर अ, स्वरूपात रूपाताईंना पुरस्कृत दीपाताईंना पुरस्कृत केलेला आहे अ, शिवसेनेच्या वतीने. त्यांची ऑटो निशाणी आणि धनुष्यबाणात निश्चितच या मतदार प्रभाग दहामध्ये जनतेचं अ, मोठ्या प्रमाणात चाहत आहे. शिंदे साहेबाचा लाडक्या बहिणी धनुष्यबाणाला या ठिकाणी पराभूत होऊ देणारच नाही. त्याचबरोबर आमच्यासोबत नागया सेठ आहेत, ज्यांनी नांदेड शहरामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये एक आपलं वेगळं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. आमच्यासोबत माजी नगरसेवक अ, सत्यनारायणजी चेरकुलासुद्धा आहेत. अनुभवी माणसं आशीर्वाद देऊन आमच्यासोबत आहेत. अ, या प्रभागाच्या विकासासाठी नांदेडची जनता ही शिवसेना धनुष्यबाणाला व ऑटोला मतदान करून चारही उमेदवाराला भरघोस मतांनी विजय करेल.
कोणत्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढणार आहात?
गेल्या पंचवीस वर्षापासून तीस वर्षापासून जे विकास कामं घडले नाहीत ह्या प्रभागात, प्रभाग क्रमांक दहामध्ये दत्तनगरमध्ये दत्तनगरमध्ये जे जे कामे आता उर्वरित आहेत, रस्त्याचे राहू द्या किंवा नालीचे राहू द्या किंवा आरोग्याचे काही दवाखान्याचे आजूबाजूला खूप घाण वगैरे हे सगळे आहेत, तर आम्ही सगळेजण मिळून स्वच्छता व एकृष्ट रस्ते नाल्या हे सगळे आम्ही करणार आहोत. बाहेरचे जे उमेदवार आहेत, काय उमेदवाराचे तर ओळख पण सुद्धा नाही, ओळखीसुद्धा नाही. सध्या त्यांनी उगं फिरालेत पैशाच्या जोरवर, परंतु जनता जनार्दन आहे, हे न्याय देईल आम्हाला, हे विश्वास आम्हाला आहे.